आज बनवतोय आपण तिळगुळाची खमंग खुसखुशीत खरपूस अशी पोळी. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय तिळगुळाची खमंग खुसखुशीत गुळपोळी किंवा याला तिळगुळाची पोळीसुद्धा म्हणतात. तर अगदी खरपूस अशी खमंग ही पोळी होते आणि अगदी टम्म फुगतात पोळ्या. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला तीळ आणि गूळ किती घ्यायचे ते पाहूयात. तर या वाटीने मी 2 वाटी एवढे तीळ घेतलेत. तर कोणत्याही वाटीने मोजून प्रमाण घ्यायचं म्हणजे आपली परफेक्ट अशी गोड पोळी होणार आहे. तर हे पहा, हे पांढरे तीळ स्वच्छ साफ करून घ्यायचेत आणि ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतलेत सेम त्याच वाटीने गूळ घेऊया. तर हे पहा, ही 1 वाटी गूळ घेतले आणि ताटामध्ये 1 वाटी गूळ मोजून ठेवलेलं आहे. तर असं हे प्रमाण घेतले. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर गूळ थोडासा कमी केला तरी चालेल. आता ज्या वाटीने तीळ मोजून घेतलेत त्याच वाटीने मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. हे सर्व साहित्य आता आपण भाजून घ्यायचे. तर त्या अगोदर आपण पीठ मळून ठेवूया, म्हणजे आपल्या पोळ्या तिळगुळाच्या खमंग खुसखुशीत अशा बनतील, पीठसुद्धा चांगलं मुरलं जाईल. तर इथे मी मीडियम आकाराच्या 2 वाटी एवढे पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले, मिक्स करूया आणि हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. तर या पिठामध्ये साधारण मीडियम आकाराच्या, म्हणजे खूप मोठे नाही किंवा खूप लहान नाही, मीडियम अशा 6 पोळ्या होतील एवढं हे पीठ आपण घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती पोळ्या बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही पीठ मळून घ्यायचे किंवा सकाळी मळून ठेवलेलं असेल त्यापासून बनवल्या तरीसुद्धा चांगल्या होणार आहेत. तर लागेल तसं पाणी टाकून अगदी मऊसूद असं हे पीठ मळून घ्यायचे. तर हे पहा, असं हे पीठ मऊ करायचे, घट्ट नको आहे आपल्याला पीठ. यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि परत एकदा हे पीठ मऊ करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण मऊसूद असं पीठ मळून ठेवले. आता हे पीठ बाजूला ठेवूया, याच्यावरती झाकण ठेवू आणि मुरण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता आपण गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवून घेतली आणि कढईमध्ये लगेच तीळ टाकून घ्यायचे. कढई गरम झाल्यानंतर तीळ टाकायचे नाही, कढई गॅसवरती ठेवली की लगेच तीळ टाकायचे. त्यामुळे काय होतं की जसजसं कढई गरम होत जाईल तसतसे तीळ आतपर्यंत चांगले गरम होत जातात आणि आतपर्यंत चांगले ते भाजले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत. जेवढं मिश्रण आपलं खरपूस खमंग भाजलेलं असेल तेवढं सारण चांगलं बनणार आहे, चविष्ट होणार आहे आणि पोळ्यासुद्धा तेवढंच छान खमंग चवीच्या होणार आहेत. तर हे पहा, 4 ते 5 मिनिट कमी गॅसवरती मी हे तीळ भाजून घेतले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तीळ भाजले ते कसं ओळखायचं, तर तीळ भाजले की त्याचा तडतड असा आवाज येतो आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो. तीळ चांगले फुलले जातात. त्यावेळेस तीळ काढून घ्यायचे ताटामध्ये आणि थंड करून घेऊया. त्याच कढईमध्ये आता आपण शेंगदाणे टाकून घेऊया आणि शेंगदाणेसुद्धा चांगले भाजून घ्यायचे. आतपर्यंत चांगले खमंग शेंगदाणेसुद्धा भाजायला पाहिजेत. तर आता आपले शेंगदाणेसुद्धा चांगले चांगले भाजलेत. आता आपण ताटामध्ये शेंगदाणेसुद्धा काढून घेऊया आणि हे दोन्ही जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर हे पहा, मी दोन्ही हे थंड करून घेतले आणि किती छान तीळ भाजले गेलेत, शेंगदाणेसुद्धा थंड झालेत. हे दोन्ही साहित्य थंड झाल्यावरच आपल्याला मिश्रण बारीक करून घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीळ टाकून घेऊया. तर तुम्हाला जास्त प्रमाणात हे सारण बनवून ठेवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकतात आणि हवं तेव्हा या तिळगुळाच्या पोळ्या करून खाऊ शकतात. तर शेंगदाणे टाकून घेतले, आता गूळ टाकून घेऊया. तर सर्व प्रमाण आपण अचूक घेतलेलं आहे, त्यामुळे एकदम मस्त अशी परफेक्ट गोड पोळी होणार आहे. आता हे सर्व चांगलं मिश्रण मिक्स करून घेऊया आणि मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे. तर मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे आपल्याला वाटून घ्यायचे. एकदम मिक्सरचं बटन फिरवायचं नाही, त्यामुळे खूपच बारीक असं ते मिश्रण तयार होणार आहे. आपल्याला दाणेदार हवं आहे. तर हे पहा, मी अर्धं मिश्रण बारीक करून घेतले, कारण सर्वच एकदम मिक्सरच्या भांड्यात सर्व मिश्रण बसत नव्हतं, त्यामुळे अर्धं बारीक करून घेतले. आता राहिलेलं सुद्धा आपण हे मिश्रण बारीक करून घेऊया. तर राहिलेलं सुद्धा अशाच प्रकारे मी बारीक करून घेतले. तर आपलं सर्व गूळ शेंगदाणे तिळाचं मिश्रण बनून तयार झाले आणि किती परफेक्ट आपण साहित्य घेतले पहा. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेऊया. तर पाव चमचा वेलची पावडर टाकून घेतली आणि आता हे चांगलं हाताने एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. तुम्हाला जायफळ आवडत असेल, जायफळची थोडीशी पावडर टाकली तरीसुद्धा खूप छान पोळी लागते. आता सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेतले. आता लगेचच आपण पोळ्या बनवायला घेऊया आणि किती मस्त हे सारण झाले पहा. तर आपलं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. थोडंसं तेल लावून आणखीन मऊ करून घेऊया. आता तुम्हाला लहान मोठ्या जशा आकारामध्ये पोळ्या बनवायच्या आहेत त्यानुसार पिठाचे गोळे करून घ्यायचे. तर मी मिडियम आकाराच्या पोळ्या बनवणार आहे, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत लहान मुलंसुद्धा एका वेळी एक पोळी सहज खातात. तर अशा पद्धतीने मी मिडियम आकाराच्या पोळ्या करून घेणार आहे. तर इथे मी 2 ते 3 पिठाचे गोळे करून घेतलेत आणि एक पिठाचा गोळा घेऊन त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून असं गोल फिरवून घ्यायचं. जसं आपण पुरणपोळी करताना सारण भरण्यासाठी वाटी बनवतो सेम तशा पद्धतीने, किंवा मोदकाला वाटी करतो पहा, तशीच यालासुद्धा वाटी करून घ्यायची खोलगट आणि त्यामध्ये हे सारण भरून घ्यायचे. तर जेवढं मावेल तेवढं सारण याच्यामध्ये भरून घेऊया. आता अलगद हाताने हे सारण आतमध्ये दाबून व्यवस्थित याचं पीठ साईडचं जे आहे त्याचं वरती वरती करून याचं तोंड पिठाचं बंद करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने.
तर सर्व हे गोल करून आपण एक्स्ट्राचे पीठ आहे ते काढून घेऊया आणि हे राहिलेलं पीठ त्याच्यावरती असं दुमडून व्यवस्थित बंद करायचे. हे पहा अशा पद्धतीने आणि गोल करून सर्व बाजूंनी हे सारण पसरवून घ्यायचे. तर हे पहा असं केलं की सारण काठोकाठ आतपर्यंत चांगलं व्यवस्थित सर्व बाजूंनी पसरलं जातं आणि उंडा थोडासा चपटा करायचा म्हणजे आपल्याला लाटायलाही सहज सोपं जातं. तर एक उंडा बनवून घेतला आहे. आता दुसरीसुद्धा मी अशीच पिठाची वाटी करून त्यामध्ये सारण भरून घेतले. तुम्ही एकाच वेळेस 4-5 असे उंडे करून ठेवू शकतात आणि नंतर लाटू शकतात पोळ्या. तसंसुद्धा पटापट पोळ्या होतात. तर मी दुसरासुद्धा असाच सारण भरून हा उंडा करून ठेवला आहे. आता लगेच आपण पोळी लाटायला घेऊया. तर सारण भरून 2 उंडे आपण बनवून घेतलेत. आता लगेचच लाटून घेऊया. थोडंसं कोरडं पीठ लावायचे आणि याला थोडंसं असं चपटं करून लाटून घेऊया. तर सगळ्यात अगोदर गॅस चालू करून तवा गरम करण्यासाठी ठेवूया, म्हणजे आपण पोळी लाटून होईल तोपर्यंत तवासुद्धा चांगला तापला जाईल. गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि तवा गरम करण्यासाठी ठेवून घ्यायचा. तर कोरडं पीठ लावून जसं आपण चपाती लाटतो ना सेम तशाच पद्धतीने हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची. लागेल तसं थोडं थोडं कोरडं पीठ लावायचे आणि अलगद हाताने गोल गोल फिरवून ही पोळी लाटून घ्यायची. अगदी कडेपर्यंत हे सारण चांगलं फिरलं जातं, व्यवस्थित काठोकाठ सारण सगळीकडे पसरलं जातं. तर हे पहा एकदम मीडियम आकारामध्ये आपण ही पोळी लाटून घेतली आणि याच्या कडासुद्धा लाटायच्या आहेत, जाड ठेवायच्या नाहीत. कडा लाटणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर काय होतं की आपण मध्यभागीच पोळी लाटतो आणि कडा तशाच जाड राहतात, मग त्या पोळ्या खायला छान लागत नाहीत. त्यामुळे कडेनेसुद्धा व्यवस्थित लाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मीडियम आकारामध्ये ही पोळी मी लाटून घेतली आहे. हे पहा खूप जाड नाही आहे किंवा खूप पातळ नाही आहे, मीडियम अशा पोळ्या आपण लाटून घेतलेत. तर आपली इथे पहिली पोळी लाटून झाली आहे आणि सारण पाहू शकतात किती चांगलं सगळीकडे पसरलं गेलेलं आहे. आता लगेचच आपण ही पोळी भाजून घेऊया. तुम्हाला हवं तसं तुम्ही लहान मोठ्या पोळ्या बनवू शकतात. तर व्यवस्थित आपली पोळी तयार झाली आहे लाटून. आता लगेच भाजून घेऊया. तवासुद्धा चांगला तापलेला आहे. यावरती थोडंसं तेल लावून घेऊ आणि पोळी टाकून घेऊया तव्यात. थोड्या वेळाने आपण आता ही पोळी पलटी करून घेऊया. तर पहा असे बबल्स दिसायला लागले की पोळी पलटी करून घ्यायची, म्हणजे खालच्या साईडने थोडीशी ती भाजलेले. आता दुसरी साईडसुद्धा थोड्या वेळ भाजून घेऊया आणि थोड्या वेळाने पोळी अशी फिरवून घेऊया, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखी भाजली जाईल. आता उलटण्याने आपण ही पोळी पलटी करून घेऊया.
आणि आता याच्यावरती तेल लावून घेऊया. तुम्हाला तूप लावलेलं आवडत असेल तर तूप लावलं तरी चालेल. लहान मुलांना जर या पोळ्या बनवून देत असाल तर आवर्जून याला तूपच लावून द्या. आणखीनच ह्या पोळ्या पौष्टिक हेल्दी होतील आणि खायलासुद्धा खूप छान लागतील. तर मी इथे तेल वापरलेलं आहे, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही तेल तूप लावू शकतात. आणि हे पहा किती भारी आपली इथे ही पोळी टम्म फुगलेले, वा मस्तच. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण तेल लावून घेऊया. तर मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत ही पोळी अलटीपलटी करून सर्व बाजूंनी चांगली भाजून घ्यायची. याच्या कडाना कडासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर पोळी फिरवून फिरवून आणि अलटीपलटी करून आपण ही पोळी चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घेतली आहे. आणि जेवढे तुम्ही या पोळ्या मीडियम गॅसवरती भाजणार तेवढ्याच तर चांगल्या टिकणारसुद्धा, खराब होत नाहीत या पोळ्या. तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकतात. 8 दिवस या पोळ्या अशाच्या अशा राहतात. त्यासाठी आपल्याला खूप काळजी घ्यायची. जेव्हा आपण तीळ शेंगदाणे भाजणार त्यावेळेस ते चांगले भाजायला हवं, मिश्रण व्यवस्थित बनवून घ्यायला हवं. मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसायला पाहिजे, तर ते व्यवस्थित पोळ्या टिकल्या जातात, अजिबात खराब होत नाहीत. आणि चांगल्या खरपूस कडक होईपर्यंत भाजायच्या, म्हणजे त्या आहेत तशा संपेपर्यंत राहतात. तर दुसरीसुद्धा मी पोळी इथे लाटून घेतली आहे. तर हे पहा, ही सुद्धा पोळी आता आपण अलटीपलटी करून चांगली भाजून घेऊया. आणि राहिलेल्यासुद्धा सर्व पोळ्या मी अशाच बनवून घेणार आहेत. तर मी आता इथे 4 पोळ्या बनवून घेतलेत, राहिलेल्यानंतर बाकीच्या बनवणार आहे. तर ही पोळीसुद्धा खूप चांगली फुगलेली आहे. तर गरमागरम या पोळ्या खायला खूप छान लागतात. जर तुम्ही केव्हा ही पोळी बनवली नसेल तर नक्की एकदा तिळगुळाची पोळी बनवून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर अशा पद्धतीने आपण दुसरीसुद्धा पोळी खरपूस होईपर्यंत भाजून घेतली आहे. आणि ज्यांना कोणाला खरपूस खमंग खुसखुशीत पोळ्या आवडत नसतील, मऊ पोळ्या आवडतात, त्यांनी मोठ्या गॅसवरती अलटीपलटी करून पटकन या पोळ्या भाजून घेतल्या तरीसुद्धा चालेल. तशासुद्धा पोळ्या मऊ होतात आणि खायला छान लागतात. जर ज्यांना कोणाला जशा आवडतात तशा बनवू शकतात. तर बाकीच्या पोळ्या मी बनवून घेतलेत. तर इथे मी 4 पोळ्या आत्ता बनवलेल्या आहेत आणि पाहू शकतात किती आपल्या या पोळ्या चांगल्या भाजलेल्या आहेत. तर खमंग खुसखुशीत तिळगुळाच्या पोळ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि खूप छान भाजलेल्यासुद्धा आहेत. सर्व बाजूने अगदी कडेपर्यंत ही पोळी चांगली भाजलेले आणि सारणसुद्धा काटोकाट पसरलेले. तर अशा पद्धतीने नक्की एकदा या पोळ्या करून पहा. तर अगदी झटपट आपल्या इथे विंटर स्पेशल तिळगुळाची पोळी बनवून तयार आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. Bye bye.